सिंदखेड राजा तालुक्यातील विमाधारकांना तत्पर सुविधा मिळाली म्हणून सिंदखेड राजा येथे भारतीय जीवन विमा कार्यालयाचे मुरलीधर गायकवाड डेव्हलपमेंट ऑफिसर यांनी आपल्या यथार्थ प्रयत्नाने सिंदखेड राजा येथे उभारलेल्या नवीन अद्ययावत कार्यालयाचे उद्घाटन कार्यालयाचे ब्रांच मॅनेजर चौरे यांच्या हस्ते पार पडले.
या उद्घाटनाप्रसंगी प्रमुख उपस्थिती सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. या कार्यालयाच्या नवीन वास्तूच्या उद्घाटनाला बहुसंख्य विमा प्रतिनिधी हजर होते. यावेळी सिंदखेड राजा तालुक्यातील होतकरू आणि एल आय सी एजंट म्हणून काम करणाऱ्यांनी कार्यालयात संपर्क साधावा, तसेच ग्रामीण भागातील होतकरू बेरोजगारांनी संपर्क साधावा असं आवाहन एम आर गायकवाड यांनी यावेळी केलं.
बोलल्याप्रमाणेच गायकवाड साहेबांचा माझा पण परिचय खूप दिवसाचा आहे आणि त्यांची मी पूर्ण प्रगती आतापर्यंत बघत आली आहे. अशीच प्रगती त्यांची याच्या पुढे होत जावो हीच माझी त्यांची सदिच्छा.
ते झालं त्याच्याबद्दल गायकवाड साहेबांचं अभिनंदन. आणि खरोखर आज छान वाटलं की एक छोटंसं इनॉग्रेशन पण खूप छान झालं. छोटंसं म्हणताना ते छोटंसं आम्ही म्हणत होतो की छोटं करायचं, पण ते इतकं सुंदर इतकं छान झालं की सगळ्यांची उपस्थिती आणि हे सगळ्या गोष्टी. आणि आता त्यांना नवीन ऑफिस झाले, नवीन आता बिझनेस, ह्या सगळ्या गोष्टी, तर ह्या भविष्यासाठी आणि ह्या नवीन ऑफिससाठी त्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत जावो, बिझनेस चांगला हो, एल आय सीच्या फॅसिलिटीज सगळ्यांना मिळत जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
बायांना करता येत नाही. मग माझ्या बायकोनं ज्यावेळेस याला उकळपेंडी खाऊ घातली त्यावेळेस हा सच्चा मित्र झाला त्याचा. हा आला त्यावेळेस उकळपेंडी खाते माझ्याकडे.
Okay, thank you, thank you.
Actually मला असं वाटतं की तो अ, खरंच कोण्या एखाद्या गोष्टीमुळे आपण अ, त्या कुटुंबाशी जुळू शकतो, तर ते एक अ, खाण्याचा पदार्थ असू शकतो. हे नाना भाऊच्या माझ्या बाबतीत एकदम सत्य झालेलं आहे. कारण मला माहिती होतं की बुवा उकळपेंडी हे कोणाला चांगली करताच येत नाही.
अच्छा.
आणि जेव्हा यांनी उकळपेंडी खायसाठी बोलवलं तर मी म्हटलं यार लय फालतू आयटम आता हे खाऊ घालणार, परंतु ती उकळपेंडी आजही माझ्या स्मरणात आहे आणि त्यांच्या घरी गेलो की मी उकळपेंडीच करायला लावतो.
हां. Okay, okay, thank you.
उद्घाटन सिंदखेड राजा इथे झालं आणि मी अत्यंत आनंदी झालो की सर्व लोकांना, आमच्या एजंट लोकांना, पॉलिसी होल्डर लोकांना, सर्व लोकांना बऱ्याचशा सुविधा या सिंदखेड राजामध्येच मिळतील. आज ज्या लोकांनी ह्या कार्यक्रमासाठी सहभाग दिला त्या सर्व लोकांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि अ, सर्व एजंट्स तसेच पॉलिसी होल्डर्स ज्या लोकांच्या अ, कृपेने हे सर्व गोष्ट उभी राहिली अ, त्यांना सुद्धा सगळ्यांना मी धन्यवाद देतो.
सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची तुमची धडपड आहे सर, त्याबद्दल काय म्हणावं? जे आपण करत होतो आपण स्टार्टिंग पासून.
ऍक्च्युली त्याला धडपड नाही म्हणता येणार, ती एक आनंद यात्रा आहे जी सव्वीस सत्तावीस वर्षापासून मी माझ्या एजंट लोकांसोबत अनुभवतोय.
हा हा.
त्याच्यामध्ये मला नेहमी आनंदच झाला आणि अ, खडतर प्रवास किंवा अ, अं, त्रासदायक वगैरे असं काही मला वाटलं नाही. त्याच्यामुळे मला खुशीच मिळाली माझ्या सर्व एजंटांच्या सोबत.
पण आता हे- याविषयी मला एक मला असं वाटतं की आता जर आपल्यात एक बाबा असते तर खूप छान वाटलं असतं असं.
गायकवाड फॅमिलीबद्दल सांगायचं म्हणजे म्हणजे खूप खूपच प्रेमळ, साहेबांचा स्वभाव फार सगळ्यांना मन मिळवू, सगळ्यांना सांभाळून, त्यांचे कामही खूप छान आहे, सगळं व्यवस्थित आहे. आणि नवीन त्यांनी ऑफिस सुरू केलं, त्यांची दिवसेंदिवस प्रगती हो हीच माझी सगळ्यांच्या सदिच्छा.
एल आय सी ऑफिस आणि घर झाल्याबद्दल आज खूप समाधान वाटते की बुवा इतक्या वर्षांनी आपलं घर झालं, ऑफिस झालं आणि या सर्व मनाच्या मागे सर्व एजंटांचे सहकार्य सहकार्य आहे आणि असेच राहील आणि ऑफिस असंच.
I C ऑफिसचं इनॉग्रेशन झालं त्याच्याबद्दल खूप खुशी होत आहे, कारण की पप्पांनी पप्पांच्या सगळ्या एजंट्सनी खूप एफर्ट्स घेतले त्याच्यासाठी आणि एजंट्सचं कन्स्ट्रक्शन वगैरेमध्ये काही काम नव्हतं तरी त्यांनी खूप सपोर्ट आणि खूप हेल्प केला आमच्या. सो मला तुमचा मनापूर्वक धन्यवाद. आणि आता एल आय सी ऑफिस नवीन जागेवरती शिफ्ट झालं आहे, तर एजंट्सचं पण काम खूप चांगलं होईल अशी माझी अपेक्षा आहे आणि पप्पाचं पण खूप जास्त चांगलं काम होईल आणि तुमचे लवकरात लवकर जास्त पॉलिसी व्हायला पाहिजे अशी माझी.
सुरुवातीला इथे आल्या सुरुवातपासून आम्ही दोघं मित्र आहोत, तीस वर्षा तीस वर्षापासून. हे आले त्यावेळेस मी माझा पण बिझनेस सुरू झाला होता इथे. त्याच्यानंतर गायकवाड साहेबांनी स्टेप बाय स्टेप ते या पदाला इथे इथपर्यंत येऊन पोहोचले. यांची मेहनत जी आहे, म्हणजे काम करायची जी यांची पद्धत आहे ती इतकी छान आहे की याच्या यांच्या पद्धती पाहून आम्ही बरेच लोक त्या पद्धतीत अवलंबल्यात आणि आम्ही त्याच्या पाठोपाठ प्रवास करत आहे. गायकवाड साहेबांचा स्वभाव जो आहे तो इतका भवाळ आहे की त्याच्या स्वभावाला एकदा एखादा कोणी मित्र भेटला की तो त्याचा कायमचा मित्र होऊन जाते.
तर मेन म्हणजे तर आमचं खूप दिवसाचं स्वप्न होतं की आमचं घर असायला पाहिजे. तर घर आम्ही नेहमी पप्पांसोबत भांडायचो, घर नाही काही नाही आणि तुम्ही कधी बनवणार आहे, आणि मग ते नेहमी सांगायचे आपलं हे सगळं तर आहे, अजून काय पाहिजे. पण आज अशी वेगळीच फिलिंग आहे की आमचं घर पण झालं, ऑफिस पण झालं आणि इतकं छान झालं की ठीक आहे, जास्त मोठं होतं की एक अपेक्षा होती की खूप मोठं असायला पाहिजे, पण आता जेवढं आहे तर ते आम्हाला सगळ्यांना खूप आवडलं. म्हणजे मला पर्सनली तर खूप आवडलं की शॉर्ट बट स्वीट एकदम छान आहे.
आणि बाकीचे पण एजंट्सच्या चेहऱ्यावरती तर असं एकदम सगळ्यांना असं वाटतं की आपण कुठे आलो. नाही तर आधीचं ऑफिस असं होतं की मागच्या बॅकग्राऊंडमुळे पूर्ण फोटो पण असं वाटायचं की अरे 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 खराब झाले पूर्ण. पण आता इतकं छान झालं की सगळ्यांमध्ये कॉन्फिडन्स पण आला आणि मेन म्हणजे आमच्यामध्ये पण आला की नाही बाबा आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात चांगलं म्हणजे तर हॉलचं झालं की हॉलमध्ये आपण कधी पण प्रोग्राम घेऊ शकतो, आपले गेट टुगेदर घेऊ शकतो आणि काही पण सेलिब्रेशन असलं तर आपल्याला एक आपल्या हक्काचं एक ठिकाण झालं की आपण सगळेजण येऊ शकतो. आपले जितकी पण आपली चैतन्य ग्रुपची फॅमिली आहे सगळेजण इनिशिएटिव्ह घेऊन नवीन प्रोग्राम करू शकतात, त्यांच्यामुळे आम्हाला पण आयडिया देऊ शकतात किंवा आम्ही पण मुला मुलांनी जर ठरवलं तर काहीतरी वेगळे प्रोग्राम करू शकतो. अजून सांगायचं झालं तर जसं दिवसेंदिवस जेव्हा आपली ही फॅमिली स्टार्ट झाली चैतन्य ग्रुप तेव्हा ती झिरो पासून स्टार्ट झाली. तर ते ह्या ऑफिसच्या मागची पण स्टोरी अशीच आहे की एकदम आधी छोटं मग मोठं आणि एकदम आता एवढं मोठं की आता मी इमॅजिन नाही करू शकते याच्यापेक्षा अजून किती मोठं असू शकते. पण आपण हेच प्रे करत राहू की दिवसेंदिवस आपण याच्यामध्ये इम्प्रूव्ह करू, आपल्या आयडियाज इम्प्रूव्ह करू. आणि हे एक आपल्याला सोर्स आहे, जे नवीन ऑफिस आहे, जो नवीन हॉल झाला की आपण वेगवेगळे प्रोग्राम घेऊ शकू की ज्याच्यामुळे सोसायटीमध्ये काहीतरी नवीन येईल, की आपल्यामुळे काहीतरी नवीन गोष्टीची सुरुवात होईल. म्हणून मला असं वाटते की सगळ्यात मोठं thank you तर आपल्या एजंट्सला देऊ इच्छिते की त्यांच्यामुळे हे सगळं उभं राहिलं, नाहीतर त्यांच्या सपोर्टच्या शिवाय एवढं मोठं झालंच नसतं. आणि दुसरं म्हणजे मला असं वाटते की सिंदखेड राजा या गावात काहीतरी मॅजिक आहे की इकडे जी पण गोष्ट सुरुवात होते ज्या गोष्टीची ती एकदम सक्सेसफुल होते, की जितके पण जण इथून स्टार्ट झालेले ते एकदम सक्सेसफुल झाले. मला असं वाटते की या ऑफिसमुळे पण खूप चांगल्या चांगल्या गोष्टी होतील.
प्रतिनिधी Balasaheb Bhosale, N T V news Marathi, Sindkhed Raja, Buldhana.